नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांना समजून घ्यायचं असेल तर त्यांच्या जीवनावर आधारित असणारी महत्त्वपूर्ण पुस्तकं आपण वाचली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जनतेपर्यंत अतिशय व्यवस्थितरित्या पोचण्यासाठी आपण ही सगळी खटाटोप करत आहोत आणि आज आपण नेहमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जीवन आणि रहस्य या पुस्तकातील उतारा आपण समजून घेत आहोत. आजच्या उतार्याचं शीर्षक आहे शिवाजीचे राज्य हे एक आव्हान होते. त्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, जनतेची स्वातंत्र्याकांक्षा ही नेहमी एक गोष्ट आहे जिच्याकडे औरंगजेब किंवा अन्य कोणताच राजा दुर्लक्ष करू शकत नव्हता. मोगल राजसत्तेची भूमिका आपण या प्रदेशाचे जेते आहोत ही होती. दीर्घकाळापर्यंत त्यांचा राज्यकारभार तुर्की भाषेतून चालला आणि आपण या प्रदेशाचे जेते आहोत ही भूमिका चालूच राहिली. ही एकेका समजुतीचा प्रश्न आहे. आलमगीर औरंगजेब स्वतः भारतात जन्मला, त्याचे वडीलही भारतात जन्मले, पण आपण तुर्की खलिफाचे प्रतिनिधी आहोत असे औरंगजेबाने मानले. भारत हा विजित देश आहे अशी त्याची भूमिका होती. कोणत्याही जेत्यांना शिवाजीचे राज्य हे आव्हान वाटत होते. ते जेत्यांना तर आव्हान होतेच, पण त्या काळच्या सरंजामशाही वतनदारांनाही ते आव्हान वाटत होते. जनतेला आपले स्वतःचे राज्य असावे हे कोणीच दुर्लक्ष करता येण्यासारखी गोष्ट नव्हती. औरंगजेबालाही तिकडे दुर्लक्ष करणे शक्य नव्हते. म्हणून औरंगजेब यशाची आशा नसताना सर्व शक्ती पणाला लावून, कारण शिवाजीचे राज्य हे जनतेचे राज्य होते. शिवाजीच्या नेतृत्वाचा अभ्यास म्हणजे आत्मविश्वास जनतेत निर्माण करणाऱ्या एका चारित्र्यवान युगप्रवर्तक नेत्याचा अभ्यास आहे. या उतार्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकरांनी असं म्हटलेलं आहे, औरंगजेब किंवा एकंदरीत मुघलशाहीचा भारतातील कुठल्या कुठल्या राज्यामध्ये इतर जी हिंदू राज्य निर्माण झाली त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय होता. आणि त्यामध्ये कुरुंदकर असं म्हणतात की मुघलशाहीला असं वाटत होतं की आपण इथले जेते आहोत, या प्रदेशातील लोकांना आपण जिंकून घेतलेलं आहे, या प्रदेशाला आपण जिंकून घेतलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून स्वराज्य हे औरंगजेबाला नेहमीच एक आव्हान वाटत होतं. आणि अशा या स्वराज्याला जिंकण्यासाठी, हरवण्यासाठी, त्यांच्यातला आत्मविश्वास कमी करण्यासाठी औरंगजेब संपूर्ण शक्तीनिशी हा महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस आलेला होता. परंतु यामध्ये प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, कुरुंदकरांचं एक वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतात, या औरंगजेबाविरुद्ध, एकंदरीत मुघलशाहीविरुद्ध शिवाजी महाराजांनी जे युद्ध लढलं, जो राजनीतीचा कट रचला आणि त्या संपूर्ण युद्धनीतीचा, राजनीतीचा अभ्यास करणं म्हणजे काय, तर त्यामध्ये कुरुंदकर असं म्हणतात, शिवाजीच्या नेतृत्वाचा अभ्यास म्हणजे असा आत्मविश्वास जनतेत निर्माण करणाऱ्या एका चारित्र्यवान युगप्रवर्तक नेत्याचा अभ्यास होय. त्यामध्ये कुरुंदकर काय म्हणतात, शिवाजी महाराजांचा अभ्यास करणं म्हणजे नेमकी काय, तर अशा एका नेत्याचा आपण अभ्यास करत आहोत की ज्या व्यक्तीनं त्या स्वराज्यातील प्रत्येक व्यक्तीमध्ये एक उत्स्फूर्तता, एक आत्मविश्वास, एक अस्मिता जागृती केली आणि त्या जागृती करणाऱ्या युगप्रवर्तक नेत्याचा अभ्यास आपण या माध्यमातून करत आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, आपण जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण मला प्रोत्साहित करत राहा. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. पुन्हा भेटूया. धन्यवाद.